नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खरी आणि विश्वसनीय माहिती देणारं आपल्या हक्काचं एकमेव चॅनल, ज्याचं नाव Sarthi Education Marathi. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे द्वारा एक जाहीर प्रकटनाद्वारे त्यांनी सांगितलं आहे की जी NMMS म्हणजेच National Means cum Merit Scholarship Scheme, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणारी शिष्यवृत्ती परीक्षा ही नियोजित तारीख दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये घेण्यात येणार होती. परंतु महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजेच MPSC मार्फत महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही जी 21 डिसेंबर NMMS वर्ग 8वी यांच्या स्कॉलरशिपची जी डेट होती ती ही आता पुढे ढकलण्यात आली. त्यामुळे NMMS इयत्ता 8वी साठी घेण्यात येणारी परीक्षा ही 21 डिसेंबर ऐवजी ही परीक्षा 28 डिसेंबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे आणि ही परीक्षा महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये घेण्यात येणार आहे. हीच आजची अपडेट होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.